जैन महाराष्ट्र जनविकास म्हातडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार चे आमचे सभासद अश्विनी पाटील या वाईनगर परिषद कंत्राटी कामगार म्हणून काम करतात आज गेली ह्या दहा ते बारा वर्षे काम करत असताना वाईनगर परिषदेमधून कंत्राटी कामगारांच्या हिताबाबत कुठलेही निर्णय घेतले जात नाहीत फक्त कंत्राटी कामगारांना वाय नगर परिषदेमधील नारायण बोसाळे आणि मुख्याधिकारी हे फक्त पैसेची पाकिटे घेऊन हे कंत्राटदारांना सांभाळतात आणि कंत्राटी कामगारांना वाड्यावर सारतात आज ही संबंधित महिला साफसफाईचं काम करत असताना गेली पाच ते सात दिवस पावसामध्ये भिजत झाडलुटीचं काम करत आहे तिनं अनेक वेळा तक्रारी दिल्या की मला तुम्ही रेनकोट द्या छत्री द्या टोपी द्या परंतु तिची कुणीही दखल घेतली नाही शेवटी ती बिचारी आज आमची ती भगिनी आहे आणि माझ्या कामगार संघटनेतला कुठलाही साफरशील कामगार रडू नका कुठलाही सभासद कामगार हे माझं कुटुंब आहे ह्याच्यासाठी आमची संघटना ही रस्त्यावर आम्ही उतरणारच एवढं करत असताना सुद्धा त्यांनी सकाळी विनंती केली की मला अत्यंत ताप आलाय माझी तब्येत बरी नाही तरी संबंधित नगरपालिकेचे परमनंट कामगार राहुल गाडे हा सफाई कामगार म्हणून त्याची नोंद आहे हा कुठला नगरपालिकेचा मुकदम नाही आहे तरीही बळजबळीनं त्या महिलेला आरोच्या भाषेमध्ये बोलणे हे इकडे एक स्मारकामध्ये बसून तू दहाच वाजता ये बाराच वार वाजता ये त्याचा हेतू उद्देश काय एका महिलेला असे अपशब्द बोलून बोलवणे याबाबत नगरपालिकेचे नारायण गोसावे यांच्याकडे वारंवार तक्रारी दाखल केलेली तरी त्याच्यावरती नगरपालिका कुठला निर्णय घेत नाही सकाळी ही महिला आमची सफाई कामगार हॉस्पिटलमध्ये आले असता तिच्याबरोबर कोयना व्हायरट होती अक्षरशः आला येत नव्हतं मी बचोटे मॅडमला विनंती केली की, की मॅडम असा ना असा प्रकार आहे मी आभार मानतो वाय ग्रामीण रुग्णालयाचे की संबंधित वैद्यकीय अधिकारी मॅडम यांनी कुठलाही विलंब न लावता हातातली कामं सोडून आज आमच्या कामगाराला त्यांनी अत्यंत चांगले उपचार दिले त्याबद्दल वाय ग्रामीण रुग्णालयाचे मी आभार मानतो राहायला विषय की कामगारांना कुठला न्याय हक्क मिळत नाही सहाय्य कामगार याबाबत अनेक आदेश दिलेले आहेत पहिला आदेश दिलेला आहे एकवीस मार्च दोन हजार तेवीस रोजी संबंधित कामगारांना किमान वेतन कायदा लागू करा किमान वेतनाप्रमाणे प्रमाणे वेतन द्या तरी वाई नगरपालिकेचे मुख्याधिकारी आणि हो जो टोळ भैरव जो बसलाय नारायण गोसावी हा म्हणतो ना अक्षरशः अस्तिनेचा नाग आहे या वाईनगर परिषदेमध्ये बसण्याला सत्तर ते ऐंशी कोट रुपयेच्या नगरपालिकेच्या ठिवी मोडून वाई नगरपालिकेचं ह्या नारायण गोसावीनं वाटोळ केलेलं आहे आणि हे फक्त वाटोळ कुणामुळे केलेलं आहे की फक्त ठेकेदारांना खुश करणे आपले खिसे भरणे पैशाची पाकिटं घेणे आपली बायका पोरं आनंदी ठेवणे आणि ह्या माझ्या ह्या गोरगरीब कंत्राट कामगारांना वाऱ्यावरती सोडवणे गाय गाणीमुनी मधलं काम करून घेणे आणि आपण लाखो रुपये कमावणे मी ह्या वायनगर परिषदेचा मी निषेध करतो आणि माझ्या कुठल्याही संघटनेमधील सभासद कामगारांना जर पुणे असा त्रास देण्याचा प्रयत्न केला तर ही संघटना शांत बसणार नाहीये सोमवारीच महाराष्ट्र राज्याचं संचनालय मुंबई त्याचे संचालक आहेत माननीय रानडे साहेब यांना सोमवारी आम्ही निवेदन सादर करणार आहोत चौदा तारखेपासून चौदा ऑगस्ट पासून आम्ही त्यांच्या बाहेर आंदोलन करणार आहोत आणि आज इशारा देतो देशाच्या स्वातंत्र्य दिना दिवशी पंधरा ऑगस्टला आम्ही रानडे साहेबांच्या कार्यालयाबाहेर आत्मदहन करणार आहोत ह्याची दखल संपूर्ण महाराष्ट्र शासनानं जिल्हाधिकारी कार्यालयानं आणि इथं बसलेल्या वाईनगर परिषदेमधील हे जे टोळ भैरव आहेत की ह्या जनतेचा पैपैनं कर भरल्याला हे जे लोवाडून खातात यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी नारायण गोसावीची बदली विदर्भ मराठवाड्यात करण्यात यावी संबंधित मुख्याधिकारी संजीवनी दळवी यांना तातडीनं निलंबित करण्यात यावं ही माझी विनंती आहे मागणी आहे आणि ह्या मागणीसाठी चौदा ऑगस्ट रोजी महाराष्ट्राच्या संचनालय बेलापूर मुंबई येथे राणे साहेबांच्या कार्यालयाबाहेर आम्ही आंदोलन करून पंधरा ऑगस्ट रोजी मी माझ्या कामगारांच्या बरोबर एकत्र राहून आम्ही सामूहिक आत्मदहन करणार आहोत याची गांभीर्याने दखल घ्यावी विनंती जय हिंद जय महाराष्ट्र आणि महाराष्ट्र ट्रान्सपोर्ट आणि कामगार जनरल युनियन ही महाराष्ट्राची ट्रेड युनियन आहे आमच्या ह्या कामगारांसाठी आम्ही अख्खा महाराष्ट्र पिटवून उभा करू पण असल्या ह्या दळिंद्र आणि पाकिट घोर अधिकाऱ्यांना धडा शिकवण्यास शांत बसणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र